नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजीच्या पद्धतीने अस्सल गावरान पाटवडी रस्साभाजी. एखाद वेळेस काय होतं, पाटवडी उकळी सोडल्यावर फार लदलदीत होते, मग रस्सा फार पिठल्यासारखा घट्टसर होऊन जातो. तर आज आपण इथे कच्च्या पिठाची पाटवडी बनवणार आहोत. खायला एवढी स्वाद लागते, रस्साही अगदी मटणासारखी टेस्ट येते, बनवायला सोपी, खायला टेस्टी. चला तर मग सुरुवात करूया. तर पाटवडी रस्सा बनवण्यासाठी इथे आपण सर्वात आधी कांदे भाजून घेऊया. तर इथे मी मध्यम ते मोठे आकाराचे 2 कांदे घेतले. कांद्याची साल काढून घेतली आणि कांदा थोडासा जुना होता, धुवून पुसून घेतला, म्हणजे खूप काळसर असं होतं. त्यानंतर इथे एक सुक्या खोबऱ्याचा तुकडा आणि एक ओल्या खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे. तर एक वाटी नारळातला अर्धा भाग कमी करून त्याच्यातलेच हे 2 तुकडे एवढे येणार. यापेक्षाही थोडं सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं कमी अधिक करू शकता. नसेल तुमच्याकडे ओलं खोबरं, अगदी सुकं खोबरं घेतलं तरी काही हरकत नाही. तर आता कांदासुद्धा मी असा चिरून घेते, म्हणजे 4 ते 5 भागांमध्ये अशा चिरा देऊन घेतल्या आणि पाठीमागच्या भागालाही एक एक चिरा, म्हणजे कांदा आतपर्यंत शिजला जातो. आता गॅसवर जाळी ठेवून इथे कांदा भाजायला ठेवला आणि खोबऱ्याचे तुकडेसुद्धा. तर मध्यम ते मंद आचेवर आपण कांदा खोबरं भाजून घेऊयात. खोबरं लवकर जातं म्हणून थोडंसं उलटपालट करून भाजत आलं की काढून घेऊयात. आता पाटवडी बनवण्यासाठी इथे मी हलक्या हाताने भरून एक वाटी एवढं हे चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे पाटवडीसाठी 2 ते 3 हिरवी मिरची, सोबतच अर्धी मूठ कोथिंबीर, एक 4 ते 5 लसण पाकळ्या आणि अर्धा ते पाव इंच आल्याचा तुकडा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे पाणी न घालताच कोरडं वाटण तयार करून घेऊयात. हवं तर यात तुम्ही थोडंसं जिरेही घालू शकता. आता एका प्लेटमध्ये हे कोरडं वाटण काढून घेतलं. एका ताटात आता पाटवडीचं पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी या ताटामध्ये आपण पोहे खाण्याचं अर्धा चमचा ते 1 चमचा एवढं तेल घालायचं आणि सर्व ताटाला हे तेल लावून घेऊयात. म्हणजे याने काय होतं की बेसन पीठ चिकट असल्यामुळे ताटाला चिकटतं, तेल लावल्यावर पटकन असा हा पीठ भिजलं जातं. तर हातालाही थोडंसं मी लावून घेतलं. त्यानंतर हे चणा डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ तेल लावलेल्या ताटात टाकलं आणि यात घालूया आता पाणी न घालता आपण हिरवी मिरची आले लसूणचं कोरडं वाटण करून घेतलं होतं ते घालूया. त्यासोबतच चिमूटभर ते पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर पाव चमचा एवढे लाल तिखट किंवा काश्मीरी मिरची पूडही घालू शकता. सोबतच अर्धा ते पाव चमचा एवढा हातावर चोळून घेतलेला ओवा आणि आता घालूया चवीनुसार मीठ. हे सर्व आता मिक्स करून घेऊयात. पाणी न घालताच आधी कोरडंच हे सर्व मिक्स करून घेऊयात.
आणि मिक्स झाल्यानंतर आता हाताने शिंपळा देऊनच यात पाणी घालायचे. जास्त सुरुवातीला एकदम पाणी नाही टाकायचे, म्हणजे पीठ थोडं थोडं करून थोडं थोडं पाणी करून मगच भिजवायचे, नाहीतर मग खूपच ओलसर होईल किंवा अगदीच पीठ पातळ होईल. म्हणून सुरुवातीला हाताने शिंपळा देऊनच आपण हे बेसन पीठ भिजवून घेऊया. तर या पद्धतीने सर्व पीठ असं गोळा करत चालायचं आणि एक मुटका बनवत चालायचा. पटकन असं हे मग बेसन भिजल्या जातं. तर हे पहा, आपण ताटाला तेल लावून घेतलं होतं म्हणून पीठ अगदी ताटाला जास्त चिकटलं नाही. मस्त असा याचा उंडा तयार झाला. आता या उंड्यातील मी दोन भाग करणार आहे आणि पातळसर अशी आपली पाटवडी झाली पाहिजे म्हणून अगदी पातळ लाटण्यासाठी या एका उंड्याचे मी दोन भाग करून घेतले आणि पोळपाटावर आता हे लाटून घेऊयात. तर पाटवडीची अशी ही पोळी बनवून घ्यायची. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याला कोरडी पिठी म्हणजे बेसन पीठही लावून घेऊ शकता. मी इथे अगदी थोडंसं तेल लावून घेते आहे. कोरडं पीठ लावल्यावर अजूनच पाटवडीचा रस्सा मग घट्टसर होतो. आवडत असेल तर तुम्ही कोरडं पीठही लावू शकता, पण काही आवश्यकता वाटत नाही. अगदीच गरज वाटली तेव्हा असं थोडंसं तेल लावायचं. तर हे पहा, अगदी पटपट ही पोळी लाटल्या जाते. आता पाटवडी आपण कापून घेऊयात. तर डायमंड शेप किंवा चौकोन आकारातही तुम्ही पाटवडी आवडीनुसार कापून घेऊ शकता. तर थोड्याशा अशा लहानच करायच्या ह्या पाटवड्या, रश्श्यात गेल्यावर अजूनच मग मोठ्या होतात, म्हणून ही पोळी लाटताना पातळसर अशी पोळी लाटायची. रश्श्यात उकळी सोडल्यावर अजूनच पाटवडी फुगते, म्हणून कापतानासुद्धा लहान कापायची आणि पोळी लाटतानासुद्धा पातळसर अशी ही पोळी लाटून घ्यायची. कितीही पातळ लाटू देत, अजिबात ही रश्श्यात मुडत नाही. हे पहा, या पद्धतीने आपण पाटवडी इथे लाटून घेतली आणि कापूनही. तर मस्त अशा सुरेख आणि पातळसर पाटवड्या आपल्या कापल्या गेल्या आहेत. तर या पद्धतीने आता सर्व काढून घेऊयात. पटपट अशा या पाटवड्या निघतात. आपण खाली पिठीही लावली नाही, म्हणजे कोरडं बेसन पीठही लावलं नाही, तरीसुद्धा पाटवडी पटपट अशा निघतायत. आता याच पद्धतीने आपला जो दुसरा उंडा होता तोही आपण लाटून घेऊयात. तर इथे मी आता तेलही लावलं नाही, सुरुवातीचंच पोळपाट आणि बेलणं किंवा लाटणं तेलाचंच होतं आधीची पोळी लाटल्यामुळे, म्हणून आता मी तेलसुद्धा लावलं नाही, तरीसुद्धा मस्त अशी ही पोळी लाटल्या गेली. तर हे पहा, पोळपाटावरच ही वडी आपण अशी ही आता कापून घेऊयात, म्हणूनच याला पाटवडी असं म्हणतात. तर अशी वडी आपण आता कापून घेऊयात दुसरेही पोळीची. तर आवडीनुसार लहान मोठ्या अशा या पाटवड्या करून घ्यायच्या. तर किती मस्त कापल्यावरच अगदी पटकन अशा या निघत आहेत. तर याच पद्धतीने सर्व पाटवड्या मी कापून घेतल्यात. तर अजून काही ताटातही शिल्लक होत्या. आता कांदाही आपला इकडे भाजत आला होता, गॅस बंद केला आणि सुके खोबरे भाजले गेले होते म्हणून मी असे तुकड्यांमध्ये करून घेतले. आणि त्यानंतर आता कांदा मस्त असा भाजला. नसेल आवडत तुम्हाला हे वरचं काळं तर काढून घेऊ शकता.
पण थोडंसं कार्बन पोटात गेलं पाहिजे असं म्हणतात, फुफ्फुसात नाही तर पोटात कार्बन गेलं पाहिजे, आमचे आजोबा असं म्हणायचे. आवडत असेल तर काळं राहू द्या, नसेल आवडत तर काढून घेतलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर आता गॅसवर तवा ठेवून थोडंसं तेल घातलं आणि खोबऱ्याचे मी असे तुकडे करून घेतले होते. वरून जरी खोबरं काळसर दिसत असेल पण आतमध्ये थोडं कच्चं असं असल्यामुळे आतपर्यंत मस्त असं लालसर तांबूस रंगावर झालं पाहिजे, म्हणून मी तव्यावर पुन्हा तेल टाकून थोडंसं लालसर भाजून घेतलं. आता कांदेसुद्धा, तर हे पहा थोडासा कडक असा आहे कांदा, म्हणून कांदासुद्धा आपण तेलात असा उलथाण्यानेच फोडून मस्त असा चुरा करून थोडासा भाजून घेऊयात, म्हणजे या तेलात परतवून घेऊयात. कांदा कडक आहे म्हणजे आपला आतपर्यंत मस्त भाजला गेला नाही आहे, थोडासा मऊ करायचा. तेलात थोडासा कांदा अजून परतवून घ्यायचा आणि त्यानंतर आता यात धने घालूयात. कांदा तुमचा खूपच भाजला गेला असेल जास्त तर नाही भाजला, नसेल तुम्हाला आवडत नाही केलं तरीही चालेल, पण अशी पद्धत एकदा करून पहा, मस्त अशी टेस्टी भाजी होते, रस्सा खूप छान होतो हा. तर यातच कांद्यावरच मी धने टाकले आणि आले लसूणसुद्धा एक 6-7 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा तुकड्यांमध्ये करून घेतल्या 2 ते 3 आणि मस्त असं कांद्यावर भाजून आता खोबरेसुद्धा आपण मिक्स करूयात. यात मी एक हिरवी मिरचीसुद्धा घातली आणि मिरचीसुद्धा मस्त अशी भाजून घेतली तेलात. आता मंद आचेवर सर्व एकत्र करून मस्त असं उलटपालट करून भाजून घेतलं. गॅस बंद केला आणि आता सर्व हे काढून घेऊयात. आता हे वाटण आपण थंड होऊ देऊयात हा मसाला. आणि थंड झाल्यानंतर आता ज्या मिक्सरच्या भांड्यात मी इथे हिरवी मिरचीचं कोरडं वाटण करून घेतलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यात हा सर्व मसाला घालते. वरून थोडीशी मुठभर एवढी कोथिंबीर घालूयात. तर कोथिंबीर घेताना देठासहितच मी इथं कोथिंबीर घेतली, पाणी घालून मस्त असं बारीक असं वाटण तयार करून घेतलं. कोथिंबीरीच्या देठामुळे सुगंध आणि स्वादही फार छान येतो. तर वाटण आपलं तयार आहे. गॅसवर आता कढाई ठेवून घेतली, यात घातलं मोठं पाव चमचा एवढं तेल. एक 4 लोकांसाठी बनवते या पद्धतीने मी ते तेल घातलं. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यात वाटण घातलं आणि वाटण मध्यम ते मंद आचेवर मस्त असं परतवून परतवून घ्यायचं. आता एक 30 ते 40 सेकंद परतल्यानंतर यात काही पावडर मसाले घालूयात. तर पाव चमचा एवढी हळद, 1 चमचा एवढी लाल मिरची पावडर, 1 चमचा एवढा घरचा साठवणीचा मसाला. पाटवडीचा हा रस्सा मटणासारखी रश्श्याची चव आली पाहिजे म्हणून यात घालूया कुठल्याही पाकिटातला अर्धा चमचा एवढा मटण मसाला. आता सर्व पावडर मसाले घातल्यावर सर्व हे मिक्स करून घेऊयात. मटण मसाला मात्र नक्की घाला, खूप छान असा हा पाटवडी रस्सा होतो. आता पुन्हा परतवून परतवून घेतला, वाटण्याचं प्रमाण कमी होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत मस्त असं हे परतवून घेतलं. चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त परतवल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण करून घेतलं होतं त्यातच थोडंसं पाणी घालून मसाल्यातलं यात ॲड केलं आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊयात. आता मध्यम ते मोठ्या आचेवर मस्त असं एकदा अजून हे परतवून घेऊयात. सर्व मिक्स करून घेतलं आणि गॅस आता मंद आचेवर करूयात आणि यावर ठेवूयात झाकण.
एक 20 ते 30 सेकंदांसाठी झाकण ठेवून घेतलं आणि एक 30 सेकंदांनंतर आता झाकण काढून घेतलं. तर मस्त असा हा मसाला शिजला आहे. आपण वरून वाटणातलं पाणी घातलं होतं ते सुद्धा यात मस्त मिक्स होऊन छानपैकी असं मसाल्यामध्ये शिजलं आहे. तर खूप मस्त अशी याला तर्री आली आहे, चांगले तेल सुटले आहे. तोपर्यंत मसाला मस्त परतवून घेतला. तेल सुटेपर्यंत परतवून परतवून घेतल्यानंतर आता यात घालूया आपण कोमट पाणी किंवा थोडंसं गरम पाणी. म्हणजे गरम पाण्यामुळे रश्श्याला तर्रीही खूप मस्त येते. तर हे पहा, आत्ताच खूप छान असा तवंग आला आहे. तर जेवढं मला रस्सा भाजी हवी होती तेवढं मी पाणी घालून घेतलं. थोडासा पातळसर हा रस्सा ठेवायचा, जास्त घट्ट करायचा नाही. पातळ ठेवल्यामुळे काय होतं की पाटवडीचाही अर्क त्यात उतरतो आणि रस्सा अजूनच घट्ट होतो, म्हणून थोडं पातळसर हा रस्सा ठेवायचा. रश्श्याला आता पहिली उकळी फुटली, चवीनुसार मीठ घातले, एकदा ढवळून घेऊयात. आणि मस्त असं हे ढवळल्यानंतर आता एकदा पुन्हा खळखळ उकळी येऊ द्यायची. तर खूप छान असा याला तवंग आला आहे आणि मस्त अशी गदगद उकळी फुटल्यानंतर आता एक एक करून आपण पाटवडी सोडून घेऊयात. थोड्याशा अशा पाटवड्या सोडल्या गेल्या की त्यानंतर आता चमच्याने असे मध्ये मध्ये हलवत राहायचे, म्हणजे पाटवडी एकाला एक चिकटत नाही. तर हे पहा, या पद्धतीने सर्व पाटवड्या मी सोडून घेतल्या आणि गॅस मध्यम आचेवर करून एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. तर मस्त अशा खळखळ उकळीमध्ये आपण पाटवड्या सोडल्या होत्या, म्हणून अर्ध्या पाटवड्या तर आत्ता शिजल्याच आहेत, वरती आल्या आहेत म्हणजे पाटवड्या आपल्या शिजल्या आहेत. तरीही आपण इथे अजून मंद आच करून अर्ध्या मिनटासाठी झाकण ठेवूयात. तर हे पहा, झाकण काढून घेतले आता. तर मस्त अशा सर्वच पाटवड्या वरती तरंगल्या आहेत, ज्या नंतर टाकल्या होत्या त्यासुद्धा मस्त अशा शिजल्या आहेत. तर पाटवडी अशी वरती तरंगून आली की समजायचं की आपली पाटवडी बरोबर अशी शिजली आहे. एकदा पुन्हा मंद आचेवर 1 ते 2 मिनटं मी पाटवडी रस्सा उकळून घेतला, गॅस बंद केला, वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घातली आणि गरमागरम पाटवडी रस्सा सर्व करूयात. खूप टेस्टी असा हा पाटवडी रस्सा झालेला आहे. एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तयार आहे आपली आजीच्या पद्धतीने अस्सल गावरान पाटवडी रस्सा भाजी. खायला एवढी टेस्टी लागते. नेहमीची साधी सोपी अशी पद्धत आहे, रोजच्या साहित्यात तयार होते. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी फार मस्त असा हा रस्सा लागतो किंवा चपातीसोबतही खाऊ शकतो. फुलक्याबरोबर भातासोबत तर मस्तच लागते आणि भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी फार टेस्टी असा हा मटणासारखा रस्सा लागतो. तर इथे मी बाजरीची भाकरी बनवून घेतली बारीक अशी मस्त आणि चुरून खाण्यासाठी फार टेस्टी असा हा रस्सा लागतो. अगदी सोप्या पद्धतीने पाटवडी रस्सा आपण तयार केला, तेवढाच खायला टेस्टीसुद्धा आहे. पाटवडी आपण तोडतोय तर आकारासहित तुकडे होत आहेत, अगदीच लदलदीत नाही किंवा लगदा नाही, मग हातात नुसतं बेसनच येतं. रेसिपी आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.